जो उमेदवार असतो जो पक्ष असतो आम्हाला वाटतं की बाबा या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी बसत असताना महाराष्ट्राचा मोठा त्याच्यामध्ये सहभाग राहिला पाहिजे महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणात महायुतीचे उमेदवार लोकसभेला निवडून जावेत अशा प्रकारचे प्रार्थना देवाला केली अर्थात हे करत असताना शेवटी प्रत्येकाला काम करावंच लागतं प्रचार करावाच लागतो जनतेचा विश्वास संपादन करावा लागतो जे ते पक्ष जे ते उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते तो विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतील शेवटी जना, जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे ते जो निर्णय देतील तो शेवटी सगळ्यांना मान्य करावा लागतो नाही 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 रे बाबा तू का कुणी तुला सांगितलं शक्ती प्रदर्शन प्रदर्शन वगैरे काही नाही आम्ही ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज भरण्याकरता सीएम आणि दोन्ही डीसीएमनी जायचं आज हा अर्ज भरल्यानंतर मी आणि डीसीएम सातारालाही जाणार आहे सातारावरून सांगलीलाही जाणार आहे उद्याच्याला धाराशिवला जाणार आहे अशा प्रकारचं एकंदरीत आहे शक्तीप्रदर्शन वगैरे नाही जे काही आव्हान केलेलं आहे ज्यांना यायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी यावं बोलवणं तर सगळ्यांचं म्हणजे कामच असतं उमेदवारा म्हणून उमेदवाराच्या वतीनं काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं फॉर्म भरला जाईल आणि त्याच्यानंतर सभा होईल सभा करून सगळे नेतेगण आपापल्या कार्यक्रमाला जातील नाही नाही माझी देवेंद्रजींची शेव बराच उशिरापर्यंत होती माझी साधारण मी नऊ ला गेलो आणि दहा साठ झाला तिथं बाहेर पडलो काय आज भारतीय जनता पक्षाचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे देवेंद्रजीच बरंच काही बघतात आणि त्याच्यामुळं तिथं काही गोष्टी त्यांना माझ्याशी बोलायच्या होत्या मला त्यांच्याशी बोलायच्या होत्या त्यामध्ये आम्ही एकत्र जरा काल बसलो होतो आज पण सकाळी आता येतील ते इथंच आहेत मुक्कामाला दहा साडे दहा अकराच्या दरम्यान तिथे येतील दादा हिंद तुमचं वक्तव्य होतं कालचं की देतो एक मिनिट एकमेक मिनिट परवा राहुल गांधी काय म्हणाले काय म्हणाले तुम्ही सांगा त्याच्यामध्ये आता कुठल्या कुठल्या तरी गोष्टीचा धळचा मा करू नये मी तिथं गमतीनं मी हसत हसत बोलत होतो तो, तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता वकील मंडळींचा होता ती काही जाहीर सभा नव्हती ती मर्यादित लोकांची सुशिक्षित वर्गाची ती सभा होती वैद्यकीय क्षेत्रातले आणि लॉ क्षेत्र वकील क्षेत्रातले सगळे मान्य हो। आणि त्याच्यामुळे मी ते शेवटी हो का कोण पक्ष जाहीरनाम्यात सांगतो आम्ही आलो असं करणार आम्ही तसं करणार जाहीरनाम्यामध्ये पण बरंच काही सगळ्यांनी सांगितलेलं आहे ना मग काय ते प्रलोभन दाखवलेलं आहे का आणि त्याच्या संदर्भात उद्याच्याला निधी देत असताना प्रत्येकजण असं म्हणतो विकास कामाला तुमच्या इथले रस्ते तुमच्या इथले डेव्हलपमेंट त्या कामाला तर निधी देण्याचं सा कामच आमदार खासदारांचं असतं लोकप्रतिनिधींचं असतं त्याच्यामुळं आम्ही सांगायचा सा प्रयत्न करतो की बाबा ज्यांनी मागं काम केलं त्याच्यापेक्षा जा जास्त निधी जास्त विकास आम्ही त्या भागाचा करू हे साधं सरळ गणित आहे त्याच्यामध्ये वेगळं नाही मी नेहमी विचार करून बोलत असतो की बाबा आचारसंहितेने घालून दिलेले जे काही नियम आहेत त्या आचारसंहितेचा कुठलाही प्रकारे भंग होता कामा नये याबद्दलची खबरदारी मी त्या बाबतीमध्ये घेत असतो आणि ते एका छोट्या हॉलमधलं ते वक्तव्य होतं मला सकाळी कोणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये खटाखट खटाकट वगैरे हटव ते म्हणले खटाखट खटाखट मी म्हणलं कसा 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 आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे कसा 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 त्याचा फार पुढे भाऊ करू दे एवढीच आमची विनंती त्या करताच सलोखा करायचंच काम चाललं नेत्यांचं कामच असतं की सगळ्या आपल्या खालच्या टीमला पण कामामध्ये सामावून घेणं आणि ते काम आम्ही जण करतोय देवेंद्रजी पण करताय आता ते आता मतदार ठरवतील मतदार ठरवतील विविध मुद्द्यांवरती अजित पवार यांनी साधलेला हा संवाद काय प्रार्थना केली काय साकारलं मोठा दिवस आहे आणि म्हणूनच आज गणपती बाप्पाच्या आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघंही आलो आरती केलेली आहे आणि जनसामान्यांची सेवा करण्याची संधी दे आणि मोठा विजय लोकसभेच्या निवडणुकीचा आज अर्ज भरते आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांच मोठा विजय मिळवते अशी देवाचरणी प्रार्थना केली आहे आणि आज जेव्हा उमेदवारी अर्ज भरताय विश्वास आहे सगळीकडे बारामती मतदारसंघामध्ये मी फिरत असताना उत्साह आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय खूप लोकांच्या जिथे जाईल तिथे मोठ्या प्रमाणात स्वागत होते त्यामुळे नक्कीच विजय आपला होईल ह्यात शंकाच नाही मला गणरायांनी भरपूर दिलेलं आहे मला मागायचं नाही सगळं काही सगळ्यांचं भलं होऊ दे एवढं सांगू माग